नविन नाशिक सिडको प्रभाग क्रमांक 26चे माजी नगरसेवक भागवत भाऊ आरोटे, हर्षदाताई गायकर, अलकाताई आहिरे आणि मधुकर जाधव हे गेल्या 3 वर्षांपासून रखडलेल्या नागरिकांच्या विविध समस्या मार्गी लावत आहेत. दरम्यान नाशिक महानगरपालिकेमधनं 2 कोटींचा निधी मंजूर करून घेण्यात आला आणि नुकतेच बालाजीनगर सातपूर मळे परिसर या ठिकाणी आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते खडीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नविन नाशिक सिडको प्रभाग क्रमांक 26चे माजी नगरसेवक भागवत भाऊ आरोटे, हर्षदाताई गायकर, अलकाताई आहिरे आणि मधुकर जाधव यांनी गेल्या 3 वर्षांपासून रखडलेल्या नागरिकांच्या विविध समस्या मार्गी लावल्या आहेत. नाशिक महानगरपालिकेमधनं सुमारे 2 कोटी 40 लाखांचा निधी मंजूर करून घेत आपल्या प्रभागामधील बालाजीनगर सातपूर मळे परिसर या ठिकाणी रस्ते खडीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. प्रभाग क्रमांक 26 मधील माजी नगरसेवक भागवत पाराजी आरोटे यांनी आपल्या संपूर्ण प्रभागामध्ये जवळजवळ 150 कोटींची कामं केली आहेत. त्यामध्ये संपूर्ण प्रभागात प्रत्येक मंदिरासमोर सभामंडप असो किंवा प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज या कामांचं नियोजन अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं करण्यात आलंय. यामध्ये संपूर्ण प्रभागामध्ये या पाण्याच्या पाईपलाईन, पाण्याच्या टाक्या असे विविध कामं मंजूर करून आपल्या प्रभागासाठी निधी मंजूर करून प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिकांच्या मागणीनुसार असंख्य विकास कामं उभी केली आहेत. या कार्याचा भाग म्हणून बालाजीनगर परिसर विकास कामांचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेल्या 3 वर्षांपासून या भागामधील रस्त्यांची खूप मोठी समस्या होती. भागवतभाऊ आरोटे यांच्या प्रयत्नांमुळे हे कामं मार्गी लागत असल्याचा आनंद स्थानिक नागरिक आणि महिलांनी यावेळी व्यक्त केला. आपल्या प्रभागामधील विविध विकास कामांसाठी वेळोवेळी पाठपुरावा करून प्रभाग क्रमांक 26 मधील या विकास कामांचा शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी माजी नगरसेवक भागवतभाऊ आरोटे तसेच माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर, अलकाताई आहिरे, मधुकर सेठ जाधव तसेच संदीप गायकर, पंढरीनाथ लोहकरे, सुमित शर्मा, अशोक होळकर, सोनाली वागले तसेच नवनाथ गायकर, विनय शर्मा, सुदर्शन लोहकरे आदी मान्यवरांसह बालाजीनगरमधील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
म्हटल्याप्रमाणे की अनेक गेल्या महिन्यापासून तुम्ही सर्व ज्या वेळेची किंवा ज्या प्रसंगाची वाट बघत होतात आणि तो आज खऱ्या अर्थाने इथे पूर्ण होताना आपल्याला दिसतोय. मला सांगताना आनंद होतोय की तुम्ही बघताय, बालाजी पार्क असेल, जाधव संकुलचा काय एरिया असेल, पाटील पार्क असेल, ही सगळी नव्याने वसाहती झाल्यामुळे तिथे आम्हाला ड्रेनेज लाईन असेल, पाईपलाईन असेल, स्ट्रीट लाईट असेल, ह्या सगळ्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच्यापासून आम्हाला सुरुवात करावी लागली.
आम्ही चारही नगरसेवक जेव्हा निवडून आलो, शिवसेनेचे 3, भाजपच्या आमच्या अलकाताई आणि सन्माननीय आमदार सीमाताई हिरे, या सर्वांच्याच माध्यमातून सर्वांना बरोबर घेऊन आम्ही एकच ठरवलं की पक्ष जरी अलग असेल परंतु जनतेने आम्हाला पक्ष पाहण्यासाठी नाही तर जनतेच्या कामासाठी निवडून दिलं आहे आणि म्हणून ते काम करण्यासाठी आम्ही आपला विकास डोळ्यासमोर ठेवून कामं केली. ही काम करत असताना पहिली गोष्ट तर आशीर्वाद नगर वगैरे इकडे ड्रेनेज लाईन नव्हत्या, दररोज भानगडी व्हायच्या, खराब पाणी आपल्या दारापुढे यायचं आणि त्याच्यामुळे लोकांचे दररोज भांडणं असायचे आणि ती पाईपलाईन उलटी काढायची होती. समोरचे शेतकरी पाईपलाईन करून देत नव्हते आणि त्याला मग जर उलटी काढायची असेल तर 30 ते 40 फूट खाली जायचं होतं आणि नंतर पाईपलाईन टाकू शकत होतो. सर्वात पहिलं काम केलं, 6.5 कोटीचं आम्ही ड्रेनेज लाईन मंजूर केली आणि चारही नगरसेवक असेल आम्ही तिचं भूमिपूजन केलं आणि ते काम पूर्ण करण्याचं काम केलं. पहिलं सर्वात ड्रेनेज लाईनचे काम आहे. त्यानंतर आम्ही खडीकरण केली आणि जी जी नगरं आहेत मग ते संजीवनगर, चुंचाळा, जाधव संकुल असेल, जिथं जिथं रस्ते बाकी होते आम्ही ते सर्व रस्ते डांबरीकरण आणि जिथे पाण्याची उथळ भाग आहे जिथे पाण्याने
करणाची सुरुवात होते आहे. आणि माझ्या आधी सर्वांनीच सांगितलं की आपली ही चुंचाळ्यातील वस्ती ही रोज नवीन वाढते. समोर पाहिलं तर आता काम चालूच आहे. त्यामुळे रोज नवीन नवीन कामं इथे होत असताना मूलभूत ज्या गरजा आहेत, रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, याचा खूप मोठं काम हे आपल्याला तिथे करावं लागतं. आणि बऱ्याच वेळा लोक राहायला येतात परंतु रस्ते तिथे नसतात. आत्ताच येताना आम्ही बघितलं की अत्यंत चिखल असेल, खड्डे असतील, याच्यातून आपल्या सगळ्यांना जावं लागतंय. त्यामुळे आपल्या या भागाचे नगरसेवक या सगळ्यांनी मनावर घेऊन आपल्याकडे निधी देऊन खरं तर खूप मोठं काम त्या सगळ्यांनी केलंय. त्यांच्यासाठी एकदा जोरदार.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.